नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, Panchtatva Ayurvedमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण भारतीय नियमित स्वरूपामध्ये केसांना तेल लावतो. आपले आई वडील, आजी आजोबा हे तर रोज केसांना तेल लावत असत, त्यामुळे त्यांचे केस हे दीर्घकाळपर्यंत चांगले राहत होते. परंतु आजकाल केस चांगले दिसावेत किंवा काही ब्युटिशियन असा सल्ला देतात की केसांना तेल लावण्याची गरजच नाहीये, म्हणून केसांना तेल लावणं हे कमी झालेलं आहे. पण केसांना तेल लावण्याची खरंच गरज आहे का, आणि केसांना जर तेल लावायचं असेल तर कोणतं तेल योग्य आहे हे आपण आज जाणून घेणार आहोत. योग्य माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक शेअर जरूर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. आयुर्वेदाने नियमित स्वरूपामध्ये म्हणजेच रोज अभ्यंग करायला सांगितलं आहे. हे अभ्यंग करायचं म्हणजे काय, तर कोणत्याही प्रकारचा स्नेह जो आपल्याला उपलब्ध असेल तो घेऊन आपल्या सर्व अंगावर हलक्या हाताने मसाज करायची आहे. सर्वांगावर म्हणजे शिरोअभ्यंग हेही याच्यामध्ये समाविष्ट होतं. शिरोअभ्यंग म्हणजे आपल्या केसांची जी त्वचा आहे त्या ठिकाणीही तेल लावून मसाज करायची आहे. यावर काही जणांचं असं मत असतं की केसांची मुळं ही तर त्वचेमध्ये आत खोल असतात, बरोबर? मग आपण जे तेल लावलेलं आहे किंवा जो स्नेह लावलेला आहे तो स्नेह केसांच्या मुळांपर्यंत पोहोचतच नाही. मग हे तेल किंवा तूप जे कोणता स्नेह आपण वापरणार आहोत त्याचा आपल्याला काय उपयोग होणार आहे? केसांच्या वाढीसाठी किंवा केस निरोगी ठेवण्यासाठी याचा काहीच फायदा होणार नाही. परंतु केसांच्या त्वचेमध्ये जर वातदोष वाढला तर त्यामुळे आपले केस जास्त प्रमाणामध्ये गळतात, स्प्लिट एंड्स हे जास्त प्रमाणामध्ये होतात. आपल्या केसांची जी त्वचा आहे ज्याला स्काल्प म्हटलं जातं त्या ठिकाणी जर वात आणि पित्तदोष वाढला तर त्यामुळे केस पांढरे होणं, केस गळणं यासारख्या तक्रारी सुरू होतात. आणि जर वात आणि कफ याच्यासारखा दोष जर त्या ठिकाणी वाढला तर त्यामुळे केसांची त्वचा खाजवणे, त्या ठिकाणी कोंडा होणे यासारख्या तक्रारी सुरू होतात. किंवा जो दोष वाढला असेल त्या दोषानुसार त्या त्वचेचे विकार उत्पन्न होतात. ह्या त्वचेमध्ये विकार उत्पन्न झाल्यामुळे केसांच्या तक्रारी सुरू होतात. त्यामुळे ह्या त्वचेचं आरोग्य टिकवणं हे अतिशय महत्त्वाचं असतं. स्काल्प म्हणजे ह्या केसांची जी त्वचा आहे त्याची काळजी घेण्यासाठी त्या ठिकाणी नियमित स्वरूपामध्ये तेल लावून मसाज करणं हे गरजेचं असतं. त्यामुळे त्या ठिकाणी वाढलेला वात, पित्त, कफ हे जे दोष आहेत ते संतुलित राहतात आणि त्यामुळे केसही निरोगी राहतात. नियमित स्वरूपामध्ये जर तुम्ही शिरोअभ्यंग म्हणजेच केसांना तेल लावून मसाज जर केली तर त्याच्यामुळे तुम्हाला वारंवार होणारा डोकेदुखीचा त्रास होत नाही, केस हे काळेभोर राहतात, अकाली केस पांढरे होत नाहीत, केस गळत नाहीत, त्याचबरोबर केसांमध्ये स्प्लिट एंड्स होणं हेही बंद होतं, केस हे लांबसडक होतात, थोडक्यात केस हे निरोगी राहतात. केसांना लावण्यासाठी आपण वेगवेगळ्या तेलांचा वापर करतो. कधी खोबऱ्याचं तेल, मोहरीचं तेल, तर काही जण तिळाचं तेल किंवा काही जण बदामाचं तेल, काही जण अगदी तुपाचाही वापर केसांना लावण्यासाठी करतात. यापैकी सर्वात जास्त प्रमाणामध्ये जर कोणतं तेल वापरलं जात असेल तर ते खोबऱ्याचं तेल आहे. खोबऱ्याचं तेल हे केश असं सांगण्यात आलेलं आहे आणि ते अस्थि धातूला बल देणार आहे. केस हे अस्थि धातूचा मल असल्यामुळे मुळातूनच केसांची ताकद ही वाढते, त्यामुळे केसांसाठी खोबऱ्याचं तेल हे सर्वात चांगलं आहे. सर्व तेल ही उष्ण असतात, त्यांच्या तुलनेमध्ये खोबऱ्याचं तेल हे थंड गुणाचं आहे. त्यामुळे ज्या लोकांची पित्त प्रकृती आहे, ज्यांना पित्ताचा वारंवार त्रास होतो, ज्यांना पित्ताच्या त्रासामुळे केसांचं गळण्याचं प्रमाण जास्त आहे, केस लवकर पांढरे होत आहेत, अशा लोकांनी खोबऱ्याच्या तेलाचा वापर करावा. जे लोक कोकणामध्ये राहतात किंवा केरळ किंवा साऊथकडच्या भागामध्ये जे लोक राहतात त्यांच्याकडे नारळाचा हा जास्त प्रमाणामध्ये वापर होतो. नारळाच्या तेलाचाही त्यांच्या रोजच्या स्वयंपाकामध्ये वापर होतो, त्यामुळे त्या लोकांचे केस हे जास्त काळे, दाट आणि लांब अशा स्वरूपाचे असतात. खोबऱ्याचं तेल हे थंड गुणाचं असल्यामुळे तुम्ही शक्यतो थंडीच्या काळामध्ये खोबऱ्याच्या तेलाचा वापर हा कमी करावा. उन्हाळ्यामध्ये आणि शरद ऋतूमध्ये म्हणजे जेव्हा उष्णता जास्त आहे या कालावधीमध्ये तुम्ही खोबऱ्याच्या तेलाचा हा वापर करावा. त्यानंतर तीळ तेल. तीळ तेल हे उष्ण गुणधर्माचं आहे, त्यामुळे ज्यांना वातदोषामुळे त्रास होत आहेत, म्हणजेच केस गळण्याचं प्रमाण खूप जास्त आहे, ज्यांचे स्प्लिटेंट्स जास्त आहेत, ज्यांच्यामध्ये वात प्रकृती आहे, केस हे रुक्ष आहेत, अशा लोकांनी तीळ तेलाचा वापर करावा किंवा तीळ तेल हे खोबऱ्याच्या तेलामध्ये मिक्स करून तुम्ही त्याचा वापर करू शकता. तीळ तेल हे उष्ण गुणधर्माचं असल्यामुळे केसांच्या त्वचेमध्ये जे वातदोष वाढलेला असतो तो कमी होतो आणि वातामुळे जर केस गळती होत असेल तर ती कमी होते. तुम्ही फक्त तीळ तेल हे केसांना लावण्यासाठी वापरू शकता किंवा खोबऱ्याच्या तेलामध्ये तीळ तेल मिक्स करून त्याचाही वापर करू शकता. उन्हाळ्यामध्ये शक्यतो तीळ तेलाचा वापर करू नये. त्यानंतर येतं मोहरीचं तेल. मोहरीचं तेल हे उष्ण गुणधर्माचं आहे. उष्ण म्हणण्यापेक्षा ते अतिउष्ण गुणधर्माचं आहे. तीळ तेलापेक्षा कितीतरी पटीनं जास्त ते उष्ण आहे. उत्तर भारतामध्ये थंडीचं प्रमाण हे जास्त असतं, त्यामुळे उत्तर भारतातील लोक हे मोहरीचं तेल नियमित स्वरूपामध्ये केसांना लावण्यासाठी वापरतात.
आपण महाराष्ट्रातल्या लोकांनी जेव्हा थंडी जास्त असेल त्याच काळामध्ये मोहरीचं तेल हे केसांना लावण्यासाठी वापरावं किंवा हिवाळ्यामध्ये तुम्ही खोबऱ्याच्या तेलाचा थंडपणा जर तुम्हाला जास्त वाटत असेल किंवा खोबऱ्याचं तेल लावल्यानंतर जर तुम्हाला डोकं दुखण्याचा त्रास होत असेल तर त्या खोबऱ्याच्या तेलामध्ये थोडं मोहरीचं तेल मिक्स करून मग तुम्ही ते लावू शकता. ते अतिउष्ण असल्यामुळे डोळ्यांच्या संपर्कात त्याला येऊ देऊ नये आणि उन्हाळ्यामध्ये याचा वापर अजिबातच करू नये. एरंड तेल हेही उष्ण गुणधर्माचं आहे आणि इतर तेलांच्या तुलनेमध्ये याच्यामधला स्निग्धपणा हा अतिशय जास्त आहे. आपण हातामध्ये जरी घेऊन पाहिलं तर एरंडाचं तेल हे जास्त घट्ट अशा स्वरूपाचं असतं. त्यामुळे ज्यांची वात प्रकृती आहे, ज्यांना वातदोषामुळे केसांच्या संदर्भात तक्रारी आहेत, ज्यांचे केस जाड आहेत परंतु अतिशय रुक्ष आहेत, दोरखंडाप्रमाणे कडक आहेत, अशा लोकांनी एरंडाच्या तेलाचा वापर करावा. एरंडाचं तेल तुम्ही सेपरेटली वापरू शकता किंवा तुम्ही त्याला खोबऱ्याच्या तेलामध्ये मिक्स करून नियमित स्वरूपामध्येही त्याचा वापर करू शकता. काही लोकांचा असा समज असतो की बदामाचं तेल हे केसांसाठी सर्वात उत्कृष्ट आहे, परंतु जरी बदामाचं तेल हे महाग येत असलं तरीही केसांच्या दृष्टीनं बदामाचं तेल हे हितकर नाहीये. तरीही बदामाचं तेल हे केसांना लावण्यासाठी फायदेशीर असं नाहीये. ते एक स्नेह म्हणजे तेल असल्यामुळे त्याचा वापर आपण केसांना लावण्यासाठी करू शकतो, परंतु केसांना निरोगी ठेवण्यासाठी त्याचा फारसा फायदा होत नाही. जर तुम्हाला स्ट्रेस जास्त असेल तर त्यासाठी तुम्ही बदामाच्या तेलाचा वापर करू शकता. जुन्या काळामध्ये केसांना तूप लावण्याची ही पद्धत होती. आता ती पद्धत फारशी राहिली नाही, परंतु केसांना तूप लावण्याची पद्धत अजूनही काही ठिकाणी सुरू आहे. ज्या लोकांनी केसांना नियमित स्वरूपामध्ये तूप लावलेलं आहे अशा लोकांचे केस हे जास्त काळेभोर, दाट आणि मजबूत होतात. ज्या लोकांना पित्ताचा अतिशय त्रास आहे, खोबऱ्याच्या तेलानेही त्यांना पित्तदोष कमी होत नाही, अशा लोकांनी तुपाचा वापर केसांना लावण्यासाठी करावा. थोडक्यात जर म्हटलं तर आपण कोणत्याही प्रकारचा स्नेह हा केसांना मसाज करण्यासाठी वापरू शकतो आणि केसांना तेल लावणं हे केसांचं आरोग्य टिकवण्यासाठी अतिशय फायदेशीर असं आहे. आशा आहे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरेल. धन्यवाद.